राजकारण म्हणजे वक्तव्यांचं आणि संकेताचं एक गुंतागुंतीचं जाळं. त्यातही जर राजकारण महाराष्ट्रातलं असेल आणि वक्तव्य करणारी व्यक्ती supriya sule असेल तर मग ते विधान केवळ एक साधं वाक्य राहत नाही, तर ते बनतं चर्चेचा विषय. काल 13 जून रोजी supriya sule यांनी एक पत्रकार परिषदेत म्हटलं, पाऊस पडला तर मी रेनकोट घालणार का छत्री, अजून मी यावर निर्णय घेतलेला नाही. आता हे विधान ऐकून अनेकांचे कान टवकारले. राजकीय विश्लेषक, माध्यम, विरोधक आणि जनतेनेही यामागचा अर्थ लावण्यास सुरुवात केली. तर हे विधान नेमकं काय सूचित करतं? हे सिम्बॉलिक आहे का स्ट्रॅटजी? त्यांच्या या विधानाचा अर्थ काय आणि त्यामागचा राजकीय संकेत काय आहे, हे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राजकारणात सध्या मोठी खदखद सुरू आहे. राजकारणात खळबळ उडवणारी वक्तव्य अनेक वेळा झाली आहेत. आता अशातच काल supriya sule यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी असं काही विधान केलं ज्याने सर्वांना हसू आवरलं नाही. पण त्या मिश्किल विधानामागे एक खोचक टोलाही होता. आता तो टोला ज्यांना समजला त्यांना खरं राजकारण समजलं. आफ्टर ऑल त्या राजकारणाचे चाणक्य शरद पवार यांच्या कन्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेल्या काही महिन्यात मोठं फाटाफूट झाली. एक गट आहे ज्यांचं नेतृत्व शरद पवार करतायत, तर दुसरा गट म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा, जो सत्तेत सहभागी आहे, पण या सत्तेच्या पावसातही त्यांनी स्वतःला सुरक्षित ठेवलेलं आहे. आता याच पार्श्वभूमीवर supriya sule यांचं विधान येतं, म्हणजेच त्या कोणत्या गटात आहेत यावर अजून त्यांनी अधिकृत भूमिका घेतलेली नाहीये. तर या विधानानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात उलट-सुलट चर्चाही सुरू झाल्या. काहींनी म्हटलं की सुळे अजून वडिलांच्या छत्राखाली आहेत, काहींनी अंदाज बांधला की त्या अजित पवार यांच्याकडे झुकू शकतात, कारण सत्तेचं भविष्य तिथे आहे. मात्र एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य आणि त्यांच्या गटबाजीच्या संघर्षात supriya sule यांची भूमिका निर्णायक ठरू शकते. त्या जर शरद पवारांच्या बाजूने ठाम उभ्या राहिल्या तर त्या गटाला बळ येईल. उलट जर त्यांनी अजित पवारांचा पाठिंबा घेतला तर केंद्राशी जवळीक साधता येईल. आता पाऊस पडला की हे वाक्यच खूप काही सांगून जातंय. आजच्या घडीला महाराष्ट्रात राजकीय पाऊस पडतोय. आरोप, प्रत्यारोप, गटबाजी, युती, आघाड्या, निवडणुकांचे संकेत. आता अशा वातावरणात कोणत्या गटाशी आपली छत्री उघडायची का रेनकोट घालून सुरक्षित राहायचं यावर supriya sule विचार करत असल्याचं त्या अप्रत्यक्षपणे सांगतायत. आता हा पाऊस म्हणजे नक्की काय? तर विरोधकांचा दबाव, पक्षातील गोंधळ की जनता पुन्हा विश्वास दाखवेल का याची चिंता.
आता supriya sule या फक्त शरद पवार यांच्या कन्या नाहीयेत, तर त्या एका अभ्यासू, अनुभवी आणि अत्यंत चतुर राजकारणीही आहेत. त्यांना माहित आहे की सध्या जो निर्णय घेतला जाईल तो भविष्यातील संपूर्ण राजकीय करिअर ठरवणारा असू शकतो. त्यामुळेच त्यांनी वेळ घेणं, भूमिका न ठरवणं आणि प्रतिकात्मक विधानं करणं ही एक प्रकारची रणनीती असू शकते. त्यांना पक्ष एकत्र ठेवण्याची जबाबदारीही आहे, त्यामुळे त्यांचं विधान केवळ विनोद म्हणून घेता येणार नाही. supriya sule या आजवर अनेकदा संतुलित आणि मुद्देसूद भूमिका घेणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्या नेहमी एका मर्यादेच्या आत राहून बोलतात, ना अति उघड समर्थन ना उघड विरोध. यावेळेसही त्यांनी छत्री आणि रेनकोट या दोन प्रतीकांमधून आपल्या अस्वस्थतेचं आणि पक्षातील गोंधळाचं सूचक दर्शन घडवलंय. आता हे विधान म्हणजे राजकीय भूमिका लपवण्याचा प्रयत्न आहे की परिस्थितीचं प्रामाणिक प्रतिबिंब हे जनतेनेच ठरवायचंय.
एखाद्या पालिकेत दादांसोबत जायची वेळ आली तर मग तुम्ही तयार असणार का सगळे?
आता बघा, आता पाऊस पडला तर मी रेनकोट घालणार का छत्री, अजून मी निर्णय घेतलेला नाही.
या विधानामुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे की सुळे यांच्या निर्णयाची संपूर्ण राज्य वाट पाहतंय. त्यांची भूमिका फक्त पक्षासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकारणाच्या पुढील प्रवासासाठी निर्णायक ठरणार आहे. पाऊस पडला तर मी रेनकोट घालणार का छत्री हे वाक्य फक्त राजकीय चेष्टा मस्करी न राहता एक महत्वाची राजकीय दिशा दर्शवणारं ठरू शकतं. आता supriya sule कोणत्या गटासोबत उभ्या राहतात यावर केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचं नाही तर राज्याच्या राजकारणावरही परिणाम होणार आहे. छत्री आणि रेनकोट दोन्हीही पावसात उपयोगी असतात, पण कोणती निवड सुरक्षित आणि दीर्घकालीन असेल हे supriya sule यांना ठरवावं लागणार आहे. आणि ते ठरवताना संपूर्ण महाराष्ट्र बघतोय त्या नेमकं काय निवडतायत. सुप्रिया सुळेंच्या या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.